नंदुरबार जिल्ह्यातील Shahada शहरात बसस्थानक परिसरात आज बस मागे घेत असताना शालेय विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दुपारी घडली आहे. या घटनेनं परिसरात खळबळ निर्माण झाली होती. Shahada शहरातील बसस्थानक परिसरात आज दिनांक 18 मार्च 2025 रोजी दुपारी 3 ते 3:30च्या सुमारास बस मागे घेत असताना मंदाने गावातील शालेय विद्यार्थी मामाच्या घरी जाण्यासाठी एसटी बसची वाट पाहत होता, परंतु याच वेळी बस मागे घेत असताना चाकाच्या खाली आल्यानं त्या विद्यार्थ्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनं बसस्थानक परिसरात खळबळ निर्माण झाली होती.
मामाच्या गावी जात होता तो Shahada इथं बस स्टॉपला त्याला बस स्टँडमध्ये त्याचं एसटीने मागून त्याला धडक केली आणि त्याचं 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 दुर्दैवी दुःखद निधन झालं.
आता तुमची काय मागणी दादा?
माझी काय मागणी करू साहेब, माझा मुलगाच गेला.